हे खंडोबाचा जो अवतार आहे, भोळ्या शंकराचा अवतार आहे. पार्वती जो आहे माळसाचा अवतार झाले. बानू जो आहे गंगाचा अवतार झाले.
धनगर.
बानू काय की धनगराला म्हणजे पेटीमध्ये गवसली, धनगराच्या चंदनपुरामध्ये आहे तिने नवशा नगरात मा माळसाचा जन्म.
आणि याच्यामध्ये पाहू शकता हे दोन जे आपल्याला मुखवटे दिसालेत चेहरे, हे खंडोबा आणि म्हाळसा देवी. या नवीन नवीन लग्न झालेले जोडपे वगैरे हे प्रथम इथं देवदर्शनासाठी येतात. जसं इथं पाहू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं परत एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत मित्रांनो श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान माळेगाव येथे. आणि यावर्षी माळेगावच्या यात्रेची कसल्या प्रकारे तयारी चालू आहे ती संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर या व्हिडिओला एंडपर्यंत बघा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेव्हाचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो चालू करूया मग आजचा ब्लॉग, let's go. मित्रांनो, माळेगावचे जे खंडोबाचं मंदिर आहे त्याचं मेन गेट म्हणजे हे पाठीमागलचं आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही बघू शकता की इथं हळदी म्हणजे भंडाऱ्याचे, खोबऱ्याचे सगळं स्टॉल लागलेले आहेत. आणि ही जे हे पाठीमागं गाव आहे इथूनच आहे जी मेन रांग लागते अं, देवदर्शनासाठी. आणि हे मेन गेट येते, हा हे मेन गेट आहे जसं की काकांनी सांगितलं आपल्याला. काका, हे मेन गेट आहे का इथलं? हे मेन गेट आहे दर्शनाला. हा,
बाहेर तिथून लागणार.
इकून या बाजून आली. ओके. आणि जे समोरून लागते ते
बाहेर निघणार.
बाहेर निघणार समोर इकडून तिकडं. आणि आपण काय काय ऐकता इथं?
भंडार, प्रसाद, नारळ हे सगळे देवाचे जे आहे ते सगळं कुटुंब आहे खंडोबाचं.
हा हा हे काय? हे खंडोबाचं कुटुंब आहे.
तळी उचलायला.
Okay okay. हे काही दिवसापूर्वी जे तळी वगैरे उचलते ते घोंगडी वगैरे ठेवून है ना. तर मित्रांनो, सध्या आपण महाद्वारच्या आतमध्ये आलेले आहोत आणि इथं पाहू शकता की छोटे छोटे जे मंदिर आहे इथं काही अं, सध्या बंद आहेत ते. प्रत्येक मंदिरामध्ये जसं की इथं पाहू शकता महादेवाची शिवलिंग इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि अं, जत्रा वेळ असल्यामुळं सध्या इथं कोणी आपल्याला जास्त करून दिसणार नाही. अं, नसता प्रत्येक देवळामध्ये आपल्याला एक पुजारी बसलेला त्यावेळेस दिसते. हे पाहू शकता, सर्व जिकडं बघितलं तिकडं तुम्हाला फक्त भंडारा दिसणार. हे देवांच्या छोट्या छोट्या मूर्त्या, जसं की हे नंदी महाराजांची मूर्ती आहे. आणि हे जे ब्रॅकेट लोखंडाचं तयार केलेलं आहे, हीच रांग जत्रेच्या वेळेस इथूनच देवदर्शनासाठी आतमध्ये सोडलं जाते. पूर्ण गच्च भरलेले असते जाण्यासाठी आणि ह्या बाजूनच आतमध्ये जाण्यासाठी इकडून वाट आहे.
हे दोन रांगा असतात, या बाजूला एक असते आणि या बाजूला असते. असं जर आलं समजा आपण जत्रेच्या व्यतिरिक्त अशा दिवशी आल्या तर मेन द्वारनं आपल्याला डायरेक्ट दर्शन करायला मिळते. बघू शकता हॉल आता कसं पूर्ण मोकळं हॉल दिसते, पण जत्रेच्या वेळेस खूप पूर्ण हे पब्लिकनं पूर्ण भरून असते लोकांनी. तो नवीन नवीन लग्न झालेले जोडपे वगैरे हे प्रथम इथं देवदर्शनासाठी येतात, जसं इथं पाहू शकता तुम्ही. आणि इथलं दर्शन झाल्यानंतरच ते जेजुरीला दर्शन झाल्यासारखं असते, त्यामुळं इथं आधी दर्शनासाठी येतात. मित्रांनो, ह्या हॉलमध्ये इथं पाहू शकता वेगवेगळे जे, अ, दगडी आधी जे तयार केलेले शिल्प आहेत ते इथं पाहायला मिळतात. जसं इथं हाताचा साचा आहे, इथं चंद्र आहे, इथं गोल अजून आकृती आहे, इथं समोर त्रिशूळ आहे. त्याचबरोबर गणपतींची जी पण मूर्ती इथं बघायला मिळते. आणि, अ, ह्या बाजूला जे देऊळ टाईप तयार केलेलं आहे आणि याच्यामध्ये पाहू शकता हे दोन जे आपल्याला मुखवटे दिसालेत चेहरे, हे खंडोबा आणि म्हाळसा देवी या दोघांचे इथं मुखवटे, अ, दगडामध्ये तयार केलेले आहेत. हे मुख्य गाभारा आहे समोरचा आणि हे पाहू शकता किती सुंदर असं बनवलेलं आहे देवाच्या मंदिरावरती. याच्यावरती कळस आहे जे बाहेरून दिसते. आणि हे देवाचा मेन घोडा आहे, अ, घोड्याची मूर्ती आहे जे देवदर्शनाच्या आधी इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि पालखीमध्ये हे घोडा पूर्ण गावभर फिरवला जातो. हे जे दिसाले हे देवाचा मुख्य गाभारा आहे, जिथं देवांची मूर्ती आपल्याला इथं समोर तुम्ही पाहू शकता.
बानुबाईला आणायला गेलो. हेगडी प्रधान जो होता विष्णूचा अवतार होता. हे खंडोबाचा जो अवतार आहे भोळ्या शंकराचा अवतार आहे. पार्वती जो आहे माळसाचा अवतार झाले. बानू जो आहे गंगाचा अवतार झाले.
धनगर.
बानू काय की धनगराला म्हणजे पेटीमध्ये गवसली, धनगराच्या चंदनपुरामध्ये आहे तिनं. नवशा नगरात मा माळसाचा जन्म झालाय. पार्वती जन्म झाल्या पारी, उमा पार्वती झाल्या पारी माळसाचा जन्म झाला. तिथून या जागरणाचं मूळ. मुरली वाजला होता कोण? श्रीकृष्णानं मुरली वाजला होता. त्याच मुरलीची हे मुरली तयार झालेली आहे.
मुरळी आत्ताची
हे असं सांगा आता तुम्ही.
सांगून टाकले तसंच.
भरवलं ते.